धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात मूर्तिजापूर भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला त्या घटनेला एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाली त्यामुळे शेकडो बौद्ध बांधव हा उत्सव साजरा करण्यासाठी मूर्तिजापूर शहरातले बस स्टँड नजीकच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ जमले होते एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने शहरासह पंचक्रोशीतील डॉक्टर बाबासाहेबांचे शेकडो अनुयायी अभिवादन करण्यासाठी पहाटेपासून गर्दी करीत होते तर नागपूर येथे दीक्षाभूमी येथे जाणाऱ्या अनुयायांसाठी समाजसेवक संदीप सरनाईक यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था उपलब्ध करून दिली जगात शांतता निर्माण झाली पाहिजे याकरिता डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांचे विचार मार्गदर्शक आहे अशी भावना बाबासाहेबांच्या अनुयायांनी यावेळी व्यक्त केली आहे प्रतिनिधी श्यामोळसकर महाराष्ट्र न्यूज वन मूर्तिजापूर काय सांगायला बाळासाहेब आपण सुद्धा मोठ्या प्रमाणात जात पात धर्म पंथ भेद हे विसरून समाज कार्यामध्ये अग्रेसर असतात आजच्या दिवशी सर्वप्रथम मी अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रयतीचे राजा छत्रपती शिवाजी महाराज गांधी श्रीराव ज्योतिराव फुले तसेच अहिल्यादेवी होडकर मा रमाई मा भिमाई या गाडगे बाबा या सर्व थोर पुरुषांना अभिवादन करतो व आज एकोणीसशे छप्पन रोजी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे आम्हाला दीक्षा देऊन म्हणजे जो बौद्ध केलं जे बौद्धात रूपांतर केलं त्याच्यामुळे बाबासाहेबांचे कोटी कोटी उपकार आमच्या समाजावर आहेत नाही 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 तर ते आम्ही उपकार विसरणार त्यांचे फक्त जातीवरच ओबीसी एन टी प्रत्येक जातीला त्यांनी प्रतिनिधित्व दिलेलं आहे तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नुसतं बौद्ध समाजाचे नेते असून सर्व समाजाचे नेते आहेत ही सर्वांना जाणीव असली पाहिजे व याच्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन दिन हा याच्या पेक्षा मोठा जल्लोषात झाला पाहिजे एवढी अपेक्षा व्यक्त करतो या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि महाराष्ट्र न्यूज वन या न्यूज चॅनल सब्सक्राइब करा धन्यवाद